ज्ञानज्योती फाउंडेशन संचलित खोतवाडी इथल्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाकडून वाचन संस्कृती जोपासण्याचं काम होत आहे. कोल्हापुरातील आविष्कार फाउंडेशन या संस्थेकडून खोतवाडीतील सावित्रीबाई फुले वाचनालयाला 1086 पुस्तकं प्रदान करण्यात आली. ग्रामीण भागातील मुलामुलींना वाचनाची गोडी लावण्यासाठी panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती फाउंडेशनच्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या प्रयत्नांना पाठबळ देण्यासाठी कोल्हापुरातील आविष्कार फाउंडेशनकडून वाचनालयाला पुस्तकं देण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. डॉक्टर निलेश पाटील यांनी वाचनालयाच्या कार्याविषयी माहिती दिली. आविष्कार फाउंडेशनचे संजय पवार यांनी वाचन संस्कृती टिकवण्यासाठी 1,56,000 रुपयांची 1056 पुस्तकं वाचनालयाकडे सुपूर्द केली. त्यामध्ये कथा, कादंबरी, काव्यसंग्रह, आत्मचरित्र अशा विविध प्रकारच्या पुस्तकांचा समावेश आहे. यावेळी जयदीप अतिग्रे, अमर रणदिवे, विक्रम पाटील, आनंदा यादव, सरदार खोत, यश खोत यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.